आणि आता आता कुठं चाललंय उठून गावाला आता काय आमच्या काकाला.
तर मित्रांनो बघा, आम्ही चाललो आता राधा ताईकडं त्यांना आणायला. तर बघूच तिथं गेल्या व्हिडिओमध्ये काय होतंय काय नाही तुम्हाला समजेलच. तर मित्रांनो असंच ब्लॉगला कंटिन्यू करा. हा, आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना प्लीज त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का थोडंफार तुमचा सपोर्ट भेटला तर मी आणखी पुढे जाईल, म्हणजे अनेक मला व्हिडिओ बनवायला हे होईल ना. आणि तर मित्रांनो असंच सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. सपोर्ट करताय तुम्ही पण आणखी सपोर्ट करा. तर मित्रांनो चला आता डायरेक्ट राधा ताईकडे जातो आणि तिथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, आम्ही आलो इथं आता फायनली भटीवर, कारण काय भटी ती माहितीच होते आम्हाला, कारण का ज्यांचं धीर आहेत का नाही सचिन, ते म्हणजे आपल्या चांगले रिलेशन आहे, पहिल्यापासून आपल्या ओळखीचं आहेत, त्यामुळं काय प्रॉब्लेम असं झाला नाही. डायरेक्ट भट्टीचा पॉईंट आम्हाला म्हणजे लगेच त्या त्यांना फोन केला होता आम्ही. राधा ताईला पण माहिती नव्हतं की बाबा आम्ही इकडे येणार आहे. सचिनला फोन केला होता, मी लहान असल्यापासून त्यांचे ना आमचे म्हणजे घरगुती संबंध असले पण आहेत. तर बघा आलो इकडं ह्या साईडला काम करत होते राधा ताई ते, पण आम्ही दिसलो की लगेच आले ते ह्या साईडला या. बघा बघ घरी रियाला घेऊन लगेच गेल्या. तर आलोय घरी, बघू आता त्यांना आपण बोलून बघू, चला घरी येते म्हणून, नाहीतर काय घराचे पार विल्हेवाट लावून टाकेल ते माणूस, माहित आहे का. बघू जरा वेळ चहा पाणी ते करतो आणि ते सचिन आहेत का नाही त्यांच्यासोबत पण जरा बोलतो. हा हा आलो की बा समजून सांगा, आम्ही तर न्यायलाच आलोय बरं का, ह्या हिशोबानेच आलोय, तरी पण आता बघू ह्यांचं काय होतंय काय नाही. त्या सचिनला पण बोलून जरा बघतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो बघा आम्ही आले आले बघितलं ह्या साईडला राधा ताई काम करत होते बरं का. असं म्हणजे इतकं हिंडत्यात फिरत्यात तरी पण असं म्हणजे एका जाग्यावर बसून नाही, ते काम ना काम कुठंतरी कुठं चालूच आहे मित्रांनो. तर ह्याला बघा, ह्याला म्हणतात कष्ट आणि आपली संस्कृती. तर जाऊ दे, बघतो मी त्या सचिनला पण बोलून की बाबा काय होतंय आपलं, चार दोन माणसं गोळा करू मिटू, बघू काय ना काय होईलच, तसं तुम्हाला ब्लॉगमधून समजेलच. तर मित्रांनो बघा हे भट आहे पंढरपूर रस्त्याला, इकडं पुणे सोलापूर हा इकडे डायरेक्ट पंढरपूरला जातोय, कुर्डवाडी पंढरपूर रस्त्याला आहे. मी व्हिडिओ बघितला त्यांचा त्यावेळेसच मला समजलं बरं का, की म्हणले चला सचिन त्यांच्या तिकडेच आहेत म्हटलं. तर आलोय मित्रांनो, बघा बसल्या तिथं.
तर हां हां
ठेवून घेतलं होतं. म्हणलं कुठं जाताय म्हणलं कुरकुमन कुठं बार्शीन पुन्हा मुंबई लागला करायला.
हां हां
तुमचे नवरा बायकोची भांडणं म्हणलं मी बघितली म्हणलं स्टेशनला.
हां
तर म्हणलं असं का करायला लागला म्हणलं, कशाला कुठं पळताय.
मग तुम्हाला माहितीच नव्हतं, फोन पण नव्हता केला त्यांनी.
आम्हाला नव्हतं. हा मी फक्त बघितलं होतं एक हिडू त्यांचा, ते स्टेशनला मारामारी झालेली, तेवढंच बघितलं, मला बाकीचं काय माहितीच नव्हतं.
हां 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 हां
कशाला म्हणलं असलं करताय आणि काय करताय म्हणलं, काय चांगलं आहे का असलं म्हणलं उगं.
बघा मित्रांनो, ह्यांना पण माहिती नव्हतं.
हां नव्हतं माहिती आपल्याला.
हां, ह्यांनी व्हिडिओ बघितलं, ह्यांना समजलं.
हां समजलं.
आमचा फोन लागा, आमचा ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर.
नंबर आमचा त्या टाकून त्यांच्या टेन्शनमध्ये आमचा नंबर त्या टाकला होता, आम्हाला काय त्यातलं माहितीच नव्हतं.
हां हां ब्लॅक लिस्टला नंबर होता.
हां मग घेतलं थांबून दोन दिवस इथं. मग त्यांचा राग, ती म्हणली केस करतो, गोडीत मिटवा म्हणलं, कशाला उगं म्हणलं माझा ती भावच आहे मस्त तुम्ही भाव द्या.
हो मग काय मग काय मी पण तसंच म्हणलं की त्यांना, म्हणलं आपलं चार दोन हे प- तुम्ही तुम्ही कधी येणार तिकडं?
हां मी म्हणलं त्यांना शनिवार सांगितलं, शनिवारी हां शनिवारी तू म्हणलं गावाकडं, शनिवारी मिटवू म्हणलं, काय असेल ते बसून म्हणलं गावातली चार पाच माणसं बोलवू, मग काय असेल ते घेऊन त्यांना मिटवू म्हणलं, असं बोललो मी.
शनिवारी का? हां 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 मग काय बघा मित्रांनो, हे पण येत्या शनिवारी आणि गावातली पण अनेक दोन चार माणसं आपली नेमती जाणते घेऊन मिटून कशाला कंप्लीट, आणि परत अनेक ह्यांनाच एकत्र राहायचंय, परत अनेक अं, वाढत जाणारच परत काय पोलीस केस केल्यावर ते.
हां हां केल्यावर आणि ते सुख आहे का कोणाला?
हा हे हे त्याला सुख नाही, हे लेकरा बाळाचं मरण आहे आणि त्यात वरनं पैसे पण वेस्ट जातात.
त्यांना सुख नाही, त्याला सुख नाही, आणि लेकरं बाळ आहे का नाही? लय अवघड आहे ते. त्यांना सांगितलेलं कळा नाही काय नाही.
हा
हे मग आता ते म्हणतात गुतवायचं आणि साता बामांना यांना कुणाला सांगतो, मग ते वाढत गेलं म्हणजे ते वाढतच जात असते, असा विषय होणार आहे.
हा हा सद हा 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 हम्म, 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 हम्म. हा
मग मी म्हणलं शनिवारी बाबा तू म्हणलं मी तिथं काय असेल ते बसून मिटवू आपण, पुण्याच्या भावाला बोलवून घेतो म्हणलं, मी पण हे कोण येतो हां, आणि ते बोलू म्हणलं मग आपण काय असेल ते.
हा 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 मग काय मोठ्याला. हा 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 तर बघा मित्रांनो, मग काय असं कंप्लेंट आणि ते करण्यात ना अर्थ नाही, बरोबर का नाही?
बरोबर आहे, तेच म्हणतोय की मी पण.
हा बघू अनेक जरा बोलतो आम्ही बसून, काय होतंय बघू त्यांचं.
हां चालतंय.
हा तर मित्रांनो बघू आता राधा ताई ते काय म्हणतात, त्यांच्यासोबत तर बोललो आता सज्जन त्यांच्यासोबत, ते म्हणतात बघू शनिवारी येतो आम्ही, त्यांचं काय मत आहे ते बघू आपण. पलीकडे जरा बसू दे बाबा, लय थकलो एकतर. तर मित्रांनो बघा का आता तुमचं म्हणजे म्हणणं काय?
माझं म्हणणं एकच आहे,
हा काय
मी काय असं बिन तसं मी तर काय कंप्लेंट द्यायच्या नियोजनमध्ये आहे, पण विश्वास ठेवला दिरावर
हा हा हा
ते म्हणायला लागलं कंप्लेंट नका देऊ.
हा मित्रांनो, मी पण तसंच म्हणलं बघा.
मी म्हणलं, मी पण त्यांना म्हणलं होतं अगोदर तुम्ही चला, तर होय म्हणलं हे तर आणू, धरून आणू, बांधून आणू, असं करतो तसं करतो.
हा हा हा
आणि दिवस उगवला की त्यांचं नियोजन लगेच बदललं, सुट्टी देत नाहीत.
हा
मग आता सुट्टी देत नाहीत म्हणल्यावर मी काय करू?
नव्हे त्या केस बानगडीच्या बान त्याच्यात पडायचंच नाही बघा.
मग मी त्यांना म्हणणारच की केस करते मग मी, तर त्यांना ते बी पटत नाही की त्यांच्या भावावर केस दिलेली.
हा आता त्यांना बोललोय, ते म्हणलं शनिवारी ये तुम्ही, तुम्ही चला आता आमच्या सोबत.
आणि शनिवारी नाही आलं तर
ते जर नाही आलं तर आपण तिथले चार दोन माणसं आहेत आपली ओळखीचे माझ्या, त्यांना आपण घेऊ सोबत आणि मग काय असेल ते तिथं बघू मग. हा आता इतकं बा एवढी बार विश्वास ठेवून माझ्यावर. तर मित्रांनो मी तर बघा सख्या बहिणीच्या पलीकडल्या ह्यांना तर मानतोय, माहिती आहे का. इतकं मला पण हे बोललेले ते इतकं मी काय मनावर घेतलं नाही काय नाही बाबा. कारण का मला सांगा, जर असंच थोड्या कारणावरनं हे झालं तर एकदा कायमचं असं घर फुटलं तर मित्रांनो सांगा बरं, लेकरांचं कसं असतं, दोन्ही लागतात, आईबाप लागतातच. असं म्हणजे एक नुसते आईन किंवा बापच असून नाही चालत. उगाच म्हणत नाही आपले फॅमिली म्हणजे असं परिवार, परिवारमध्ये राहिलं तर लेकरं खुश राहतील, सगळं खुश राहील. तर बघा विचार करा तुम्ही.
बघा काय विचार करायचे, मला तर काय गरज नाही.
हम्म हम्म
मी कसं दिवस काढलात माझ्या जीवाला माहित आहे.
तर बघू मित्रांनो, आणि थोडा वेळ बघतो, ह्यांना विचार विचार करायला लावतो मी, बघू काय म्हणतात का काय नाही.
काय बघू, मला कुणावर भरोसाच नाही बघ राहिलेला.
हा
टायमाला उलटून पडतात.
ह्याच्या अगोदर तरी बाबा.
ह्याच्या अगोदर मी जायचे बहिणीकडे यायचे, जायचे बहिणीकडे यायचे, ह्याच्या त्याच्याकडे जायचे, माघारी यायचे.
हा
पाक चव गेले माझे.
तर बघू मित्रांनो, सांगतो तुम्हाला काय होतंय काय नाही ते. तर मित्रांनो बघू आता राधाताई काय म्हणतात काय नाही. मी तर बघा शंभर टक्के म्हणजे नेहण्याच्याच हेतूने आलोय बघा. आता ते पण म्हणतात आहे बाबा, बघू काय होतंय काय नाही ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये समजेलच पुढं. तर मित्र
नशीब आमच्याबरोबर चालायला लाग म्हणजे निघाल्यात.
बघू, म्हणजे निघाल्यात म्हणजे ते पण अनेक निघाल्यातच म्हणून असं काय कन्फर्म सांगितलं नाही त्यांनी.
तुम्ही.
तर मित्रांनो बघू काय होतंय काय नाही तुम्हाला सांगतोच मी. तर मित्रांनो असंच सपोर्ट करा गाड्या, म्हणजे कोणी आपल्या चॅनलवर आहे का नाही नवीन, तर त्यांनी पण आपला बारका भाऊ आहे म्हणून जरा सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्टची गरज आहे. चॅनलवर नवीन कोणी असेल तर त्याने पण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का लय व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळं मी हे ब्लॉग म्हणजे असं हां थोडक्यातच बनवलं आहे मी.
थोडक्यात बनवलं.
तर बघू काय होईल काय नाही ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच. तर चला मित्रांनो, बाय बाय.